दादा कुठे गेले काय माहिती. मला वेळ झाला एक तर कॉलेजला जायला. लवकर यायला पाहिजे बाबा, मला टाइम होत चालला.
जनावरांना खायला घालायचं म्हटल्यावर ह्यो घास कापून आणलाय, खायला घातलं पाहिजे त्यांना. उरीचं काय चाललंय, दारातच थांबली या. काय ग पूजा?
किती वेळ दादा?
अगं जनावरांना खायला आणलं.
मला उशीर होतोय ना.
कॉलेजला जायचंय का तुला?
मग काय?
काय ग पूजा, 7 वाजल्या का?
हा.
वाजल्या?
हा.
आणि काय ग हे आज साडी बिडी घालून काय?
कसे दिसते?
नाही मस्त दिसतेस बरं का साडीमध्ये तू.
हा.
पण काय आहे आज?
कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे आज.
गॅदरिंग आहे का, म्हणून साडी घातलीस का?
हो, चांगलं दिसते ना?
हा चांगली दिसतेस.
मी काय म्हणते, मला झाला टाइम, मी जाऊ का?
बरं बरं जा.
येते मी संध्याकाळपर्यंत. जेवण बनवलेलं आहे, जेवण वगैरे करून घ्या.
हां लवकर ये. बरं बरं करतो मी जेवण वगैरे, आणि लवकर ये बाळा.
हा जाऊ. हा, मला पाया पडू दे.
हां जा, व्यवस्थित ये. पोरगी बघता बघता मोठी झाली. तिचं आता एखादा मुलगा बघून एखादं चांगलं लग्न लावून दिलं पाहिजे. जोपर्यंत ड्रेसमध्ये होती काही वाटत नव्हतं, पण आज पहिल्यांदा तिला साडीमध्ये बघितलं. लग्नाचं वय झालं पोरीचं. चला जनावरांना तर चारा आणलाय, मी पण जरा पाणी पितो आणि जनावरांना खायला घालतो.
चल बाय, आठ पोरी झाल्या गोळा. आता नवी या पूजाला सांगायचं होतं, पण पूजा घरी दिसली नाही. या इकडे पूजाचा बाप दिसत वाटतं, त्यांनाच विचारते पूजा कुठे.
कुठं गेली असेल कार्टी? कॉलेजमध्ये शोधलं, गावात शोधलं, तर या कार्टीचा तपास नाही.
का भाऊ इकडे बसले?
काय नाही, जनावरापाशी बसलं जरा.
हो का?
हा.
पूजा कुठे?
पूजा गेली असेल मैत्रिणीकडे.
मैत्रिणी का गेली का?
हा.
अहो मी उपास केले ना देवीचे, तर नऊ कुमारी का जेव घालायचे आहे. मग म्हटले पूजाला सांगावं. आठ पोरी झाल्या गोळा, नवी पूजाला सांगावं म्हटले.
हो ताई, त्या पूजावर विश्वास कशाला ठेवताय? ती जर एकदा मैत्रिणीकडे गेली ना तर कधी येईल तिचा भरोसा नाही.
हां हा का?
हा.
मग आता नवी पोर कोणती पाहू?
ती आपली पावशीची संगी आहे बघा.
हां.
हा तिला विचारा पाहिजे तर.
ती येईल का पण?
हा घरीच आहे ती.
बरं चला, मी तिला सांगते मग.
हा हा या या.
येऊ का मग?
कुठल्या तोंडानं सांगायचं कालपासनं माझी पोरगी घरी नाही ती. काय सांगायचं? पण काय या पोरीनं मला एक शब्द तरी विचारायचा होता, बाबा दादा मला इकडं जायचंय तिकडं जायचंय. पोरगी एक अशी आहे ना, आता असं बसून जमणार नाही मला. मला आहे ना पोलीस स्टेशनलाच गेलं पाहिजे आणि तक्रार नोंदवली पाहिजे, त्याशिवाय पोरीचा तपास काय लागणार नाही. आपण पोलीस स्टेशनलाच जाऊ सरळ.
काय येर एवढी खोल असून कसं काय मुद्दा इडून काढला असेल बा?
उद्या राहतील का मग?
हा ना, इकडं पाहू का काही पडेल का? अहो इकडं काही दिसा ना बा. काच काय आपल्या पोत काय येतं पडेल असले तरी. जाऊ दे चल. लाडा लाडा न मी लाडा लाडा न बोलाल्या बाई, लाडा लाडा न मी लाडा लाडा न बोलाल्या बाई, जाऊन द्रौपदीला भेटते, जाऊन द्रौपदीला भेटते, लाडा लाडा न मी लाडा लाडा न बोलाल्या बाई.
पोलीस स्टेशनला तर गेलो होतो, तिथं काय पोलीस स्टेशनमध्ये कोण नाही. तिकडं बसलेलं दिसतात हवालदार साहेब. हवालदार साहेब
राम राम. का
राम राम. काय नाही आलो होतो तुमच्याकडं.
काय काम काढलं?
काय सांगायचं तुम्हाला आणि कसं सांगायचं,
काय
लय मोठा प्रॉब्लेम झाला बघा माझा.
अहो, काय तर तू आता सांगा, मी सॉल्व करून देतो.
पण बरं का साहेब, तुमच्यावर लय माझा विश्वास आहे,
हा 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 सांगा ना काय आज.
म्हणून तर खास मी तुम्हाला शोधत शोधत इकडं आलोय बघा.
हा का?
हां
अहो मी इडं नसतो, तुम्हाला गाव असलो तिडंच आमच्या पोलीस चौकीवर गाव असलो असतो, पण या एरीत आहे ना एक मुद्दा गाव असला.
मग काय म्हणताय,
हा, लेडीजचा मुद्दा होता.
लेडीजचा?
हा.
हो साहेब, एक तुम्हाला विचारू का?
बोला बोला.
लेडीजचा मुर्दा म्हणताय तुम्ही, पण कुठलाही काय तपास लागला का?
हा, एवढा काय तपास नाही लागला. 3 दिवसापून पडेल होता. 3 दिवसापून तो फुगून वर आला तो मुद्दा.
3 दिवसापासनं
हा, तिकडं पोस्टमॉर्टमला नेलाय.
म्हणजे 3 दिवसापासनं का?
हम्म.
काय हो?
माझी मुलगी कॉलेजला जाते म्हणून 7 वाजता घरातनं बाहेर पडली, तिचा अजून तपास नाही हो.
मुलगी होती का?
हा हा.
दिसायला कशी होती?
हो, गोरीपान आहे माझी मुलगी.
हा का?
हा.
कॉलेजला कितवीला जाती काय?
12वीला आहे ती.
12वीला.
हा.
घरातून किती वाजता गेली?
साहेब, सकाळी कॉलेजला जाते म्हणली आणि 7 वाजता बाहेर गेली कॉलेजला म्हणून.
हा का?
हा.
मग ती आलीच नाही का घरी?
नाही ना आली. मी कॉलेजला गेलो होतो साहेब बघायला, तिथं नाही. तिच्या मैत्रिणीला विचारलं तरी कुणाच्या इथं नाही.
नाही?
नाही ना.
मग तिचा काही फोटो बिटू तुमच्या का काही?
हा साहेब, फोटो आहे बरं का माझ्याकडं, फोटो घेऊन आलोय मी. हा का, हा फोटो आहे तिचा.
मग तुम्हाला काही संशय बिंशय शाळेतल्या पोरांनो काही?
साहेब, खरंच मला माझ्या मुलीवर इतका विश्वास आहे ना, ती तसं कधीच वागणार नाही हो.
हा ना?
हा, जरी ती रस्त्यानं चालली ना तरी तिची नजर खाली असती.
हा, म्हणजे कोणा का अशी पाहताही नव्हती.
नव्हती.
बरं, मी ना करतो चौकशी.
बरं साहेब, पण तुम्ही खरंच तपास लावा लवकर बरं का.
अहो तपास लागले हो. तुमचं नाव काय?
माझं नाव गंगाराम.
गंगाराम.
हा, गंगाराम जाधव.
राहिलं कुठं आहे?
हे काय इथंच आहे मळ्याच्या वस्तीमध्ये.
इडाचे का?
हा.
बरं, मग गाव असली का तुमच्या ताब्यात आणतो.
बरं साहेब, हो माझी एकुलती एक मुलगी आहे बरं का. काय पण करा साहेब, पण तपास लावा बरं का. एक तर माझ्या जीवात जीव नाही हो, हा शेवटी मुलीची जात आहे. आज ती घरातनं बाहेर गेली तर बापाच्या जीवाचं काळीज कसं तडतड करत असेल.
अहो जवान पोरी ती.
हा मग.
बरं, मी करतो तपास.
बरं का साहेब, काय पण करा पण लवकर तपास लावा.
हा, आता या बा लवकर तपास लावा. एक दिवस लागतो का 2 दिवस लागतो? तुमची कंप्लेंट आली मा का आता. आता तुमच्या पुरीचा तपास काढल्याशिवाय मी घरी जाऊ शकत नाही.
साहेब, लय उपकार होतील तुमचे.
हो हो,
तेवढं माझ्या पोरीचा तपास लावा बरं का.
चालेल, लावतो. काही काळजी नका करू. तिचा तपास लागल्या लागल्या तुमच्या का आणून घालतो.
बरं साहेब, लय उपकार होतील तुमचे.
चालेल चालेल.
येऊ का साहेब?
हो, या या. आईला पोर तर लय जवान आहे. हा मुद्दा नेला आता पोस्टमार्टमला. आता मी ना इडं थांबून काही उपयोग नाही. या पोरीचा मी आता शोधच लावून येतो बरं का.
बाई, कोणत्या तोंडाने घरी जाऊ मी? याच्यासाठी पार घरदार सोडून आले मी. दादांशी खोटं बोलले. कॉलेजला जाते म्हणून 2-3 दिवसापासून बाहेरच फिरते मी. याच्या भरोशावर लागून आहे ना यायला नव्हतं पाहिजे मी. एवढं लहानशी मोठं मला माझ्या दादांनी केलं, त्यांच्याशी खोटं बोलले ना मी, म्हणून आज देवाने मला ही शिक्षा दिली. असं नव्हतं करायला पाहिजे मी.
अरे ही पोर कुठं गेली असल? हं? इडच एक पोरगी बसेल दिसती. मग हिलाच विचारून पाहतो आता बरं का.
लय मोठी चुकी केली मी, असं नव्हतं करायला पाहिजे मी. आता काय करू मला काही समजत नाही, कुठं राहू कुठं जाऊ, घरी पण काय तोंड घेऊन जाऊ मी.
काय पुरी कुठली रे बाई?
आ
कुठली?
इथलीच आहे मी.
इडली का?
हा.
कोणाच तिडली?
का बरं?
तू का बरं म्हणती एवढ्या जंगलामध्ये इड एवढले ऊस, इकडं काय काय नाही. अहो केवढले जनावर इड, कुत्र दिसा ना इड, वाघ असतील याच्यात माहिती का ऊसात.
हा
मग आणि तू एकटीच बसली, फार अंधार पडलं ना.
बसले मी आपले असेच.
तो घरचं नाव सांग ना.
माझं नाव पूजा आहे, वडिलांचं नाव गंगाराम आहे.
गंगाराम.
हा.
बरं बरोबर आहे, मग तेच आहे काय नको. हा पूजा बरोबर. हा फोटो तो वाचे ना.
हा.
मग तू इड का बसली?
हा फोटो कोण दिला तुम्हाला?
तुझ्या वडिलांनी ना केस केली बुवा माझी पोर गवसून द्या म्हणून.
काय?
ते रडत होते घरी, मग ते माझ्या का आले, माझ्या ड्युटीवर आले आणि त्यांनी माका केस लिहून दिली.
लय रडत होते दादा.
मग अहो मी तुला कुठं ना कुठं नाही शोधून आलो, पण तू वाटाना मला दिसली ना म्हणून मी इकडे वळालो.
दादा काय म्हणत होते अजून?
अहो दादा म्हण 2 दिवसापूर्वी माई पोर गेली कुठं, आणि ते रडत सुटले. आता मला म्हणलं आता काय झालंय बा, मग मला म्हण शोध लावा एवढा आणि तिला घरी घेऊन या.
माझ्याकडून लय मोठी चुकी झाली अहो.
काय चुकी झाली?
मी घरी कसं जाऊ मला काही समजत नाही.
म्हणजे काय झालं सांग ना.
मी एका मुलावर लय प्रेम करत होते बघा, तो मला म्हटलं आपण लग्न करू. 3 दिवस झाले मी तसे त्याच्यासोबत पळून आले, पण तो गेला मला सोडून आता.
अहो पण मग तुम्ही विचार करायचा ना, हा कसा वागल कसा नाही. हं? आता म्हणजे तो तुम्हाला सोडून गेला का?
हा, आता मी घरी कशी जाऊ, काय तोंड घेऊन जाऊ सांगा बरं.
अहो मला तर तुम्हाला घरी नेऊनच घालायला लागल, तुमचे वडील फार हट्टी आहे घरी.
मी नाही येऊ शकत. वडिलांना सांगा तिच्या असे असे झालं, माझी खरंच लय मोठी चूक झाली, मी काय तोंड घेऊन त्यांच्यापाशी जाऊ.
नाही मी सांगतो, समजून सांगतो बस.
नाही अहो खरंच खरंच म्हणजे लय मोठी चूक केली मी, नव्हतं करायला पाहिजे असं.
का रे पूजा, तो जर असं केलं हं तो बापा का कोण पाहिल?
नाही नाही
म्हातार मनुष्य ना बाई ते.
तुमचं मस्त खरं आहे, पण आता मी कसं जाऊ तुम्हीच सांगा बरं मला. 3 दिवस झाले मी घरातून निघालेले, सगळ्या गावात कळलं असेल मी घरी नाहीये म्हणून.
गावा बिवात नाही मला, फक्त ते केस द्यायला आलते एवढं मला माहिती आहे बुवा, गावातलं नाही माहिती एवढं.
मी नाही जात, मी इकडंच आहे ना, काहीतरी कामधंदा करते, मी माझं माझं राहते. तुम्ही फक्त दादांना एवढं सांगा की मी चांगली आहे, सुखरूप आहे म्हणून.
अहो नाही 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 नाही, तुमच्या वडिलांनी मला सांगितलं ती कुठे भेटू, पण तिला माक घेऊनच या. आता तू भेटली मला तर मी तुला घरी घेऊनच जाणार आहे. आज थोडी ए आईची न बापाची माया वेगळी असती माहिती आहे ना. आणि तू जर अशी आई रानात बसली तर त्याला तुला कोणी धरील नाही का? कुताड काताड वाघ बीग सुटेली इकडं. हं?
मी घरी कशी जाऊ आता?
मी नेऊन घालतो आणि त्यांना सांगतो चाल.
दादांसमोर खरंच मी नाही जाऊ शकत.
मी सांगतो ना समजून, ते माझं ऐकतील. त्यांना माहिती आहे तुंगार हवालदार काय म्हणत होते.
पण त्या मुलाचं?
त्याचं तिकडं पाहून नंतर, पहिलं तू घरी चाल. तुझ्या वडिलांना पोत पोशितो मी तुला. चाल बर का. त्यांना समजून सांगतो या ती ना पार तिकडं मळ्यात बसेल होती, आई रानात होती, वरून सांगत.
पण दादा मला घरात घेतील का?
का घेतील, मला लई काळजी लागली होती ग तुई 2 दिवसापून. तोय वडील लगेच रडत सुटले, मला लय कस तरी वाटलं ते.
लय जीव आहे अहो त्यांचं माझ्यावर. मी खरंच ना लय मोठी चूक केली आयुष्यातली. सगळ्यात मोठी चूक म्हणजे मी त्या मुलाच्या प्रेमात पडले आणि त्याच्याबरोबर पळून गेले मी.
अगं असं नाही करायचं बाई. तुला जेव्हा वाटत होतं तेव्हा तुझे वडील लग्न करून द्यायला तयार असतीलच ना. हा, असं कुठं चालतंय का? तुम्हीच चुकत या. आई बापाला मग अशा ना खाली पाय लागत पूजा.
बरोबर आहे. आता मी ना जे दादा म्हणते ना तेच करेल मी.
हा, असं मी सांगतो समजून. अरे वडील ते वडील, आई ती आई. अरे एकदा त्यांचे जीव जर निघून गेले ना, आपल्याला कोणी विचारित नाही गावात.
बरोबर आहे तुमचं. पण दादाला समजून सांगा तुम्ही.
हा सांगू.
हां.